भात शेतीचा आगार असलेल्या भोर वेल्हे तालुक्यात भात कापणीच्या कामांना आता वेग आलेला आहे. भोर तालुक्यामध्ये 7500 तर वेल्ह्यामध्ये 6000 हेक्टर भात शेतीचं क्षेत्र आहे. या भागामध्ये प्रामुख्यानं इंद्रायणी तांदळाचं उत्पादन होतं आणि नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत बऱ्यापैकी कापणी पूर्ण होण्याचा अंदाज आहे. आळंदीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरात आकर्षक अशी सजावट करण्यात आली. वसुबारस असल्यामुळे मंदिरामध्ये फुलांनी आणि तुळशीच्या साहाय्यानं आकर्षक अशी ही सजावट करण्यात आली आहे. गेले काही महिने मंदिर प्रशासनाकडून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरात विविध सण उत्सवाला आकर्षक अशी ही सजावट. दिवाळीच्या मुहूर्तावर अमरावतीतील रघुवीर स्वीट मार्टनं 11,000 रुपये किलो किमतीची स्वर्ण कलश नावाची एक मिठाई तयार केली आहे आणि या मिठाईमध्ये बदाम, पिस्ता, केशर, पिसोरी आणि 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा वर्ख दिलेला आहे. अयोध्येमध्ये दीपोत्सवाची तयारी सुरू झाली आहे. पाचवा दीपोत्सव अयोध्या नगरीमध्ये आता साजरा होईल आणि त्यासाठी लेन गेटवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे आणि या दीपोत्सवाची अयोध्येतल्या प्रत्येक व्यक्ती हा आतुरतेनं वाट पाहत असतो. केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी औरंगाबादमध्ये जवानांसोबत दिवाळी साजरी केली. 136 इकोलॉजिकल टास्क फोर्स बटालियनच्या आब्देमंडी प्लांटेशन साईटला त्यांनी भेट दिली. बटालियनचे commanding officer colonel M.A. Khan यांनी त्यांना प्रकल्पाची माहिती दिली. दिवाळीला रोषणाईमध्ये महत्त्वाचा वाटा असणाऱ्या इलेक्ट्रिक दिवे माळांचा बाजार यंदा तेजीत आहे. मुंबईनंतर सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या उल्हासनगर शहरात यंदा आकर्षक माळा दिवे खरेदीसाठी ग्राहकांनी मोठी गर्दी केली. उल्हासनगरची बाजारपेठ ही ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाते. कपडे, फटाके, सजावटीच्या वस्तू, साड्या, जीन्स, मिठाई अशा अनेक गोष्टी उल्हासनगरमध्ये अतिशय स्वस्त दरामध्ये मिळतात आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा जास्त ग्राहक वस्तू खरेदीसाठी आल्यामुळे व्यापारी सुद्धा खुश आहेत. BLO कामाच्या ड्युटीवर असणाऱ्या मुंबईतल्या अतिरिक्त शिक्षकांना दिवाळीची सुट्टी जाहीर झाली आहे. 1 ते 11 नोव्हेंबरपर्यंत या शिक्षकांना दिवाळीची सुट्टी मिळेल आणि आमदार कपिल पाटलांनी ही मागणी केली होती.
भुसावळकडून धुळ्याकडे जाणाऱ्या धावत्या कारमधून अचानक धूर येऊ लागला आणि चालकांना ही कार रस्त्याच्या बाजूला थांबवल्यानंतर काही क्षणामध्ये आगीचा भडका उडाला. काही क्षणामध्ये कार पूर्णपणे जळून खाक झाली. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज आहे. आणि दुसरीकडे मानराज पार्कजवळ एका ट्रकनं अचानक पेट घेतला. शेतकऱ्यांना काबाड कष्ट करून पिकवलेल्या भाताची गंजी एका अज्ञात समाजकंटकानं पेटवून दिल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमधल्या सुरगाणामध्ये घडलाय. रमणगिरी महाराज मठाशेजारी ही घटना घडली आणि या आगीमध्ये भात जळून खाक झाला. शेतकरी चौधरी यांचं त्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या प्रकरणामध्ये सुरगाणा पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगरमध्ये अज्ञात टोळीनं धोबीघाट भागामध्ये उभ्या असलेल्या वाहनाची मध्यरात्री तोडफोड केली आणि 10 ते 15 रिक्षा मोटरसायकल गाड्यांची तोडफोड केल्याची घटना घडली. या आधी या परिसरामध्ये 2 वेळा अशा प्रकारच्या घटना घडल्यात आणि या घटनेमुळे नागरिक भयभीत झालेत. तर पोलीस आता या टोळीचा शोध घेत आहे. रेल्वे रुळांवर होणाऱ्या अपघातांचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक आहे असं आकडेवारीनं सिद्ध झालंय आणि सलग 2 वर्ष राज्यात रेल्वे रूळ ओलांडताना सर्वाधिक बळी गेलेत. मात्र 2019च्या तुलनेत 2020 मध्ये अपघातांचे प्रमाण जवळपास निम्म्याहून कमी आहे. अर्थात या काळामध्ये लॉकडाऊनमुळे सेवा बंद होती. रस्ते अपघातांचं प्रमाण 2020 मध्ये 21% घटलेलं आहे. मावळच्या देहू रोडमध्ये एका पोलिसाला बेदम मारहाण करण्यात आली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर साध्या गणवेशामध्ये हा पोलीस पेट्रोलिंग करत होता आणि यावेळी एक ग्राहक हॉटेलच्या महिला मालकाशी हुज्जत घालत होता. यावेळी पोलीस ज्ञानेश्वर गाडेकर यांनी सभ्य भाषेत बोलायला सांगितलं आणि याचा राग येऊन या ग्राहकानं पोलिसालाच मारलं. या प्रकरणी आता ग्राहकाला अटक करण्यात आली आहे. जळगावच्या नवीन बस स्थानकातून प्रवाशाची लॅपटॉपसह बॅग लांबवणाऱ्या संशयिताला जिल्हापेठ पोलिसांनी जळगाव रेल्वे स्थानकातून अटक केली आहे. अमळनेरच्या जिशान पिंजारी नांदेड इथून प्रवास करत जळगाव बस स्थानकावर आले आणि त्याच दरम्यान त्यांची लॅपटॉप असलेली बॅग चोरट्यानं पळवून नेली.
कोरोनाने वाट लावली.
पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा तयार झालाय.
दिवाळखोर व्हायची वेळ झाली.
धंद्यांना पूर्ण नुकसान झालेलं आहे.
तुमच्या जवळच्या दुकानदाराकडूनच वस्तू खरेदी करा आणि कोरोनानं उद्ध्वस्त झालेल्यांना मदतीचा हात द्या. संकल्प दिवाळीचा, संकल्प Zee 24 तासचा.